नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
सर, आज तुम्ही नागपूर दौऱ्यावर आहात, काय काय आयोजन आहे, बैठकांचं काय विषय?
बाया खालीच आहे, बाकीचे बाब अशी की महाराष्ट्राचा जवळजवळ पासष्ट टक्के वन हा विदर्भामध्ये आहे आणि प्रामुख्यानं वन विभागाचे मुख्य कार्यालय हे विदर्भामध्ये प्रामुख्याने नागपूरमध्ये आहे. एकूणच सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठका घेऊन त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांना काही सूचना देण्याचे गरजेचं आहे. म्हणून आज दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि उद्या दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असे दोन दिवस बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाघ आणि माणूस यांच्यामध्ये चालू असलेला संघर्ष, वाघांचे मानवावर हल्ले, मानवानं वाघांची केलेली शिकार, वाघ आपसामध्ये झुंज घेऊन जखमी होतात, या सर्वच बाबींचा एकूण विचार करता निश्चितपणे हा संघर्ष कमी व्हायला पाहिजे. त्याकरता उपाययोजना करण्याच्या अनुषंगानं निश्चितपणे आदान-प्रदान विचारात होणार आहे. त्याचबरोबर एफ डी सी एमच्या माध्यमातून राज्याच्या वन विभागाला आर्थिक बल मिळावं हा त्या ठिकाणी उद्देश आहे. मँग्रोव्ह डिव्हिजन आहे, त्याचबरोबर सोशल फॉरेस्ट्री आहे. या सर्वच अधिकाऱ्यांशी बोलून एकूण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या सर्व स्तरावर वनांचं आच्छादन व्हावं आणि आज महाराष्ट्राच्या एकूण जमिनीचे एकवीस टक्के वन विभाग आहे, तो टक्के तीस टक्के व्हावे अशा प्रकारची केंद्र सरकारच्या वन विभागाची संकल्पना आहे आणि त्या अनुषंगानं प्रयत्न चालू आहेत.
सर, खोक्या भोसलेच्या पत्नीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात तक्रार केलेली आहे, त्यांचे घर पाडल्याप्रकरणी.
बाब अशी आहे की जर का अधिकारी वर्गाने जर का त्यांचं घर वनामध्ये नसताना पाडलं असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. परंतु जर का वन विभागाच्या जागेवर कोणी जर अतिक्रमण केलं असेल तर त्या ठिकाणी वन अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली असेल ती चुकीची केली असं म्हणणं योग्य होणार नाही.
खोक्या भोसलेशिवाय आणखी पारधी लोकांचे पण घरं पाडल्याची तक्रार अगदी अ, अनुसूचित जाती जमाती आयोगापर्यंत अ, त्या वस्तीतले लोक गेले होते की त्या भोसलेच्या सोबत सोबत गावातल्या इतर लोकांचे घरं पाडण्यात
ठाण्या
वन विभागाच्या बाहेर जर त्या ठिकाणी जर वन अधिकाऱ्यांनी घरं पाडले असेल तर चौकशी अंती त्यांच्यावर कारवाई निश्चित केली जाईल.
ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये भाजपचा महापौर व्हावा अशी भाजपच्या स्थानिक नेत्यांची मागणी आहे. तुमचाही जनता दरबार पुढच्या दोन तीन दिवसात त्या ठिकाणी आहे, काय सांगा?
हे बघा, बाब अशी की महायुतीमध्ये आम्ही आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस भाजपचे नेते आहेत, माननीय एकनाथजी शिंदे एकनाथजी शिंदे शिवसेनेचे नेते आहेत, अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. बाब अशी प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि तो कोणी रोखलेला नाही. कुठल्याही पक्षाच्या नेत्यानं, मंत्र्यांना, आमदारांना महाराष्ट्रातल्या कोपऱ्यात कुठेही जाऊन त्या ठिकाणी जर आपल्या पक्षाचा प्रचार केला आणि त्या ठिकाणी महायुती मजबूत करायचा प्रयत्न केला त्याच्यात वावगं काही आहे असं मला वाटत
काही राज्यमंत्र्यांना अधिकार दिले नसल्याचा नाराजीचा सूर होता.
साताऱ्यातील
आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून अशी माहिती आहे की राज्यमंत्र्यांकडनं माहिती मागवलेली आहे की तुम्हाला अधिकार दिलेले आहे की नाही याबाबत.
नाही. नाही, बाब असे राज्यमंत्र्यांना महायुती आज आहे त्याला पंच्याण्णवला युती झाली, त्याला मंत्री आणि राज्यमंत्र्याच्या कामाचं वाटप केलं होतं, या पद्धतीनं ते राज्यमंत्र्यांना अधिकार देण्यात येतील हा विश्वास आहे.
सातारा जिल्ह्यातील मुनावडे येथे आंतरराष्ट्रीय जल प्रकल्प सुरू होणार होता. एकनाथ शिंदेचा प्रोजेक्ट होता तो, कुठेतरी त्याचं काम थांबवण्यात आलेलं आहे. काय नेमकं?
परवानगी नाही.
नाही नाही, कोणी थांबवलेलं नाही. बाब अशी आहे की कुठलाही प्रकल्प सुरू करायचा असेल <clears throat> त्याला पर्यावरण विभागाची, वन विभागाची फॉर्मल परवानगी लागतात. खात्याच्या अनुषंगाने ती कागदपत्राची आदान प्रदान केली जाणार आहे आणि कुठलाही प्रकल्प अडवण्याचा कोणाचा उद्देश नाही आणि तो अडवला जाणार नाही.
म्हणजे पुढे त्याचं काम सुरू होईल?
नाही, निश्चितपणे बाब अशी आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस असोत, एकनाथजी शिंदे असो की अजितदादा असो, या तिन्ही महायुतीच्या नेत्यांनी कुठल्याही भागामध्ये असा एखादा जनतेला पूरक असलेला प्रकल्प करण्याचं ठरवलं तर सर्वच पक्षाचे महायुतीचे लोक त्याला पूरक वातावरण करतील असा माझा विश्वास आहे.
नवी मुंबईतील सीवूड जवळ एक भूखंड आहे, त्या भूखंडावर मोठ्या प्रमाणात वृक्षांची वृक्षतोडही करण्यात आलेली आहे आणि अहवाल तो वन विभागाने महसूल विभागाकडे सोपवल्याची माहिती मिळाली.
नाही, बाब अशी आहे की खरं म्हणजे डीपीएस स्कूल म्हणजे एन आर आयच्या बाजूला नवी मुंबईमध्ये पथदर्शी फ्लेमिंगोचं दर्शन तिथूनच व्हायचं. मधल्या कालामध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्या वॉटर बॉडीमध्ये येणारं पाणी थांबवलं आणि मग मी आमदार असताना स्वतः जाऊन सांगितलं की बाबा हे पाणी जर तुम्ही नाही जर नीट पूर्ववत केलं तर या ठिकाणी मलाच पोकलेन घेऊन त्या ठिकाणी ते तोडावं लागेल. सुदैवानं मी मंत्री झालो आणि आज त्या ठिकाणी सिडकोच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आणि सिडको, महापालिका आणि वन विभाग या अधिकाऱ्यांनी पूर्वीसारखे तिथे फ्लेमिंगो येतील अशा प्रकारची व्यवस्था करा. जी पूर्वीची जी पाण्याची पातळी ओटीला आणि भरतीला असायची तुम्ही निर्माण करा. फ्लेमिंगो त्या ठिकाणी येतील आणि लोकांना ते फ्लेमिंगोचं दर्शन होईल. आता फ्लेमिंगो सिटी म्हणून नवी मुंबईची ओळख झालेली आहे. नॅचरल म्हणजे असलेली जिवंत फ्लेमिंगो आता ते दिसत नाहीत. फ्लेमिंगोचे पुतळे तिथे उभे केले आहेत आणि मी त्या बाबतीत निषेध व्यक्त केलेला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.